तुमच्या हातात थर्मामीटर बसवलंय मला माहितीच नव्हतं. सर, तुमच्यामुळे ना सगळं बट्टाडार होऊन गेलाय.
आजच्या एपिसोडमध्ये इथे ईश्वरी अर्णवला म्हणत असते की सर बघा ना, डब्याचं झाकण निघतच नाहीये, जरा मदत करा. तेव्हा इथे अर्णव एका सेकंदामध्ये डब्याचं झाकण काढतो आणि तिला म्हणतो, मिस इंदोर, एकदम इझी आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता आमटीचं झाकण काढत असताना त्यातून थोडीशी आमटी आता बाजूला सांडते. तेव्हा अर्णव म्हणतो, सॉरी सॉरी मिस इंदोर, सगळं मेसी झालं, एक मिनिट हा. आणि ईश्वरीने इथे आता डब्याच्या झाकणाला जी इथे स्टिकी नोट लावलेली असते ती आता अर्णव घेतो आणि तिथे जी आमटी सांडलेली असते ती पुसायला लागतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते, अहो सर, हे काय केलं तुम्ही? तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं मिस इंदोर? तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो तुम्ही कागद खराब केलात ना. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय झालंय तुला? अगं कागदच खराब झालाय ना, मग तू एवढी का जोरात ओरडतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर अहो तो कागद खराब केलात ना तुम्ही. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर फक्त कागदच खराब झालाय ना, मग त्याच्यामध्ये तू इतकी हायपर का होतीयस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मी कुठे हायपर होतीये? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मिस इंदोर, तू आहे ना खूप हायपर होतीयस, मला असं वाटतंय तुला भूक लागली म्हणून तू अशी करतेस का? ये तू इथे बस, आपण दोघे जण जेवूया, ये बस ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही नका माझ्या जेवणाची काळजी करू, तुम्ही जेवा बरं, मी जर जेवले तर तुम्हाला कमी पडेल, त्यापेक्षा तुम्ही जेवून घ्या, जेवून घ्यायचं सोडून बाकीचं सगळं करताय सर तुम्ही. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर हे बघ मी जेवणारच आहे, मला माहिती आहे तू हे सगळं जेवण तुझ्या हाताने माझ्यासाठी केलेस, मी तुझी मेहनत वाया जाऊ देणार नाहीये, हे बघ मिस इंदोर मी जेवणारच आहे, तू नको काळजी करू. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, सर हे खरंच काय केलं तुम्ही, सगळी मेहनत वाया गेली, इथे तुम्ही तो कागद खराब करायला नको होता. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर पुन्हा तू तेच बोलतेस, तुला इतकं त्या कागदाचं का पडलंय? हे बघ मिस इंदोर तू जेवून घे, ये बस इथे माझ्या बरोबर तू सुद्धा खा. तेव्हा ईश्वरी म्हणते, नको सर मला नको, माझ्या जेवणाची काळजी तुम्ही का करताय, आधीच तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले, आता काही करू नका. तेव्हा अर्णव म्हणतो, बरोबर, तुझ्यासाठी काही केलेलं तुला आवडत नाही ना, तुला राग येतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर प्लीज प्लीज कालचा विषय आता काढू नका, जाऊ दे, मी पण इथे कशाला बोलत उगाच उभी राहिले, मी इथून गेलेलीच बरी. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी सरळ आपली बॅग उचलते आणि तिथून जात असते. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर प्लीज थांब, माझं ऐकून तरी घे. पण ईश्वरी त्याचं काही ऐकून घेत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं हिला, एवढी अपसेट का झाली? तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणत असते की काय हे देवा, मला फक्त एक thank you सरांना म्हणायचं आहे, पण त्याच्यामध्ये इतक्या अडचणी का येत आहेत, माझं एक thank you सरांपर्यंत का पोचू शकत नाहीये? तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी स्वतःशीच बोलत असताना त्या ठिकाणी लावण्य आलेली असते. लावण्य म्हणते, झालं टिपिकल मिडल क्लास बायकोसारखं वागून झालं का, काय तू चालवलेस ग इथे ऑफिसमध्ये येऊन? हे बघ, AR हा सामान्य माणूस नाहीये, तो